नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की याच्या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये ए एन एम होण्याची कारणे किंवा त्यासाठी उपयोगी पडणारे T-CODE पाहिलं. आज सॅपमधील जे काही टी वेगवेगळ्या प्रकारचे आपले T-CODE आहेत ते आपल्याला नेहमी सॅपमध्ये रजा म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची माहिती सर्च करायची असेल, काही माहिती सर्च करायची असेल, पाहायची असेल तर त्यासाठी उपयोगी पडतात. आणि त्यासाठीच आपल्यासाठी एक हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सॅपमधील जे T-CODE आहेत आणि प्रत्येक को T-CODE आणि त्याचा उपयोग काय किंवा कधी उपयोग करायचा त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. यामध्ये पहिला या ठिकाणी पी ए फोर्टी म्हणजेच पर्सनल ॲक्शन्समध्ये सॅप कार्यप्रणाली माहिती अद्ययावत करण्यासाठी हा T-CODEचा वापर केला जातो. यानंतर आहे P A twenty. P A ट्वेंटीमध्ये H R master data म्हणजे सॅप प्रणा कार्यप्रणालीत माहिती पाहण्यासाठी किंवा इन्फो टाईप्समध्ये याचा उपयोग होतो. Z H R underscore payslip underscore D L म्हणजे आपली पेमेंट स्लिप आहे ती डाउनलोड करण्यासाठी याचा उपयोग होतो. Z H R payslip या ठिकाणी याचं कार्य क कार्यरत व निवृत्त कर्मचारी वेतन पावत्या पाहण्यासाठी हा आपल्या क T-CODEचा उपयोग होतो. त्यानंतर Z H R underscore M U L underscore P R per underscore paysheet चालू महिन्याची वेतन पा पावती पाहण्यासाठी. नंतर Z H R underscore E M P underscore info यामध्ये कर्मचाऱ्याची काही माहिती आहे ती माहिती पाहण्यासाठी या T-CODEचा उपयोग आपण करू शकतो. त्यानंतर Z H R underscore duty कर्मचाऱ्याची कामाची वेळ नोंदवण्यासाठी किंवा नोळ नोंद वेळ नोंदवण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर Z H R underscore duty underscore correct यामध्ये चुकीची नोंदवलेली कामाची वेळ दुरुस्त करण्यासाठी जर मॉर्निंग मॉर्निंग शिफ्ट किंवा आफ्टरनून शिफ्ट किंवा जी काही वेळ असेल ते दुरुस्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. Z H R underscore duty underscore E M P म्हणजेच ड्युटी डिटेल नोंदवलेल्या कामाची वेळ जी काही आपली वेळ आहे ती वेळ पाहण्यासाठी या T-CODEचा उपयोग होतो. त्यानंतर Z H R underscore E M P underscore A double T N कर्मचाऱ्याची उपस्थिती नोंदवण्यासाठी म्हणजेच मॅन्युअल अटेंडन्ससाठी याचा उपयोग होतो आणि हा सगळ्यात जास्त आपल्याला उपयोग पडणारा T-CODE आहे. त्यानंतर Z H R underscore E M P underscore M U P D कर्मचाऱ्याची उपस्थिती एक्सेल फाईल अपलोड करण्यासाठी म्हणजे एक बल्क फाईल म्हणजे जास्त कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी आपण या T-CODEचा उपयोग करू शकतो. त्यानंतर Z H R underscore A B S underscore A double P R manual उपस्थिती, त्या सिंगल थंब किंवा ओडी मंजूर करण्यासाठी म्हणजे जे काही आपले ॲब्सेन्स आहेत ॲब्सेन्स अप्रुव्हल प्रोसेससाठी हा T-CODE वापरला जातो. त्यानंतर Z H R underscore A E B S underscore report biometric उपस्थिती पाहण्यासाठी म्हणजे आपली जे काही आपण बायोमेट्रिक केलेलं आहे ते पाहण्यासाठी याचा उपयोग होतो.
त्यानंतर Z H R underscore reporting underscore new कर्मचाऱ्याचे रिपोर्टिंग किंवा रिव्ह्यूइंग अधिकाऱ्याची माहिती भरण्यासाठी, म्हणजे रिपोर्टिंग ऑफिसर चेंज करायचा असेल किंवा काय करायचं असेल तर आपण त्यासाठी याचा वापर करतो. त्यानंतर Z H R underscore A double P R underscore down आपण कोणाच्या रजा मंजूर करायच्या ते पाहण्यासाठी या आपण कोडचा वापर करतो. नंतर Z H R underscore A double P R underscore up आपल्या रजा कोण मंजूर करणार ते पाहण्यासाठी या टी कोडचा वापर करणार. नंतर Z H R underscore union underscore input कर्मचारी युनियन बदलण्यासाठी, आता जी काही साधारणतः आपल्या डिसेंबरमध्ये युनियनचे फॉर्म वगैरे भरतो आपण, ते युनियन जर बदलायचे असेल तर त्याच्यामध्ये जे आपले डिडक्शन वगैरे काही चेंज करायचे असतील तर त्यासाठी आपण हा टी कोड वापरतो. Z N Z H R underscore F E S T underscore advance म्हणजे सणानिमित्त काय जे काय आपण आता दिवाळीला वगैरे फेस्टिवल ॲडव्हान्स वगैरे घेतो त्यासाठी जे आगाऊ रक्कम घेतो त्यासाठी हा टी कोड वापरतो. Z H R underscore O D बाह्य कामाची नोंद सॅपमध्ये, म्हणजेच आपण जे काही ट्रेनिंगला किंवा ट्रेनिंगला वगैरे जातो किंवा काही कामानिमित्त बाहेर शाळेच्या कोणत्या बाहेर गेलो तर त्यासाठी ओडी टाकण्यासाठी हा वापर करतो. Z H R underscore O T अतिकालिक भत्त्याची नोंद घेण्यासाठी. त्यानंतर झेड एच आर पेन्शन कर्मचाऱ्याचा पेन्शन दावा अपलोड करण्यासाठी, जे काही पेन्शन कर्मचारी रिटायर होतो त्यांचा पेन्शनचा दावा जो तो अपलोड करण्यासाठी या टी कोडचा वापर केला जातो. Z H R underscore A O underscore pension A ओच्या I डीमधून पेन्शन दावा या ठिकाणी मंजूर करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यात Z H R underscore H O D underscore pension H O डीच्या I डीमधून पेन्शन दावा मंजूर करण्यासाठी. Z H R underscore pay change कर्मचाऱ्याचे मूळ वेतन व भत्ते बदलण्यासाठी याचा उपयोग होतो. Z H R underscore payment कर्मचारी रकमांचे अधिदान अधिदान किंवा वसुली म्हणजे काय आपल्याला व काही समजा रकमा काही द्यायचं असेल, जसं आपण आता सध्या पंधरा हजार मेडिक्लेम जे घेतो किंवा ती का काही वसुली करायची असेल तर त्यासाठी याचा टी कोडचा वापर करतो आपण. त्यानंतर Z Z P underscore L B A L underscore D I S P हा लिव्ह बॅलन्स आपले म्हणजे काय कर्मचाऱ्याचे सेवा कालावधीची रजा आहे ती रजांची सगळ्या प्रकारच्या रजांची माहिती व ते किती बॅलन्स आहे त्याची माहिती यात पाहू शकतो आपण. Z C L underscore apply म्हणजेच आपल्या नैमित्तिक रजेची नोंद, आपल्या काय जी काही सी एल घेतो मग सी एलची नोंद करण्यासाठी हा टी कोड वापरतो आपण. Z S P C L म्हणजे स्पेशल कॅज्युअल विशेष नैमित्तिक रजेची नोंद घेण्यासाठी याचा आपण वापर करतो. नंतर Z P underscore L A double P L post leave application सर्व प्रकारच्या रजा सॅपमध्ये या ठिकाणी नोंदवण्यासाठी आपण याचा वापर करतो. Z H R underscore I N S underscore leave A O I D म्हणजे रजा इन्सर्ट करण्यासाठी याचा आपण वापर, जे काही सी एल असेल, E L H P L जे काय असेल ते. Z P underscore L R D A T leave resumption date entry म्हणजे रजा वाढवायची किंवा हजार रिझम्पशन जे बोलतो आपण, सुट्टीचा उपभोग केल्यानंतर आल्यानंतर जे आपण आर डी म्हणजे रिझम्पशन करतो, जॉईनिंग करतो त्या दिवसाची नोंद घेण्यासाठी.
त्यानंतर Z P underscore L A double P R V leave approval म्हणजे कर्मचाऱ्याची रजा मंजूर करण्यासाठी या टी कोडचा वापर केला जातो. Z P underscore L cancel म्हणजे लीव्ह कॅन्सल, रजा जे काही घेतली असेल, जर काही कारणास्तव रद्द करायची असेल तर रजा रद्द करण्यासाठी याचा टी कोडचा वापर करतो. त्यानंतर Z H R underscore update underscore W O म्हणजे to update weekly off, weekly off जे काही कर्मचारी साप्ताहिक सुट्टीची नोंद घेण्यासाठी याचा वापर केला जातो. त्यानंतर Z H R underscore C O underscore G N म्हणजे पूरक रजेचा दिनांक या ठिकाणी नोंदवण्यासाठी. Z leave underscore upload underscore new म्हणजे nine A program as on एक सात सोळा म्हणजे कर्मचाऱ्याची नाईन एची सॅपमध्ये अपलोड माहिती अपलोड करणे. Z H R underscore nine A details to display data upload uploaded through nine A जे आता वरती पाहिलं आपण. Z H R underscore A N M underscore payment payment release करण्यासाठी एन एम जे झाले असेल एन एम ब्लॉक करून त्यानंतर जे काही पेमेंट आपलं स्टॉप झालं होतं किंवा पेमेंटचे डिडक्शन झालं होतं ते रिलीज करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्यानंतर Z P Z P underscore L T A penalty हा T code for L T A पेनल्टीसाठी आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सॅपचे टी कोड आहेत आणि त्यांचा वापर काय करतो, कशा कोणत्या वेळी आपण ते त्यांचा वापर करू शकतो याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. म्हणजे अर्थातच सॅपमधले जे काही टी कोड आहेत आणि त्यांचे उपयोग आपण या ठिकाणी पाहिले. तर अशी आशा करतो की मित्रांनो जी काही मी सांगितलेली माहिती की नक्कीच तुम्हाला उपयोगात येईल. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.